नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँकेत 38 वर्ष नोकरी केली, पण साहित्य, नाट्य, कला याच्यामध्ये रस घेतला. त्यातले जे काही आनंददायी, प्रेरणादायी प्रसंग आहेत ते आपल्यापर्यंत आणावेत म्हणून हे आनंदाचं ATM नावाची व्याख्यानमाला सुरू केली. त्यात आज मी सांगतोय ते म्हणजे आत्मचरित्र जे असतं यात फार ताकद असते. हे आत्मचरित्र दुसऱ्या कोणीतरी लिहिलेलं असतं, पण ते आपण वाचलं तर आपण समृद्ध होतो. आपलं आयुष्य किती? 100 वर्ष. पण आयुष्य म्हणजे काय? अनुभव. आयुष्य म्हणजे काय काय घडलं आहे त्याची जाणीव करून घेणं हेच आयुष्य आहे ना आजूबाजूचं. हे माझ्या आयुष्यातलं माझे 100 वर्ष झाली, तर तुमच्या आयुष्यात काय घडलं यातली प्रेरणादायी कथा मला मिळाली तर त्यातली 10 वर्ष मला अजून मिळाली, म्हणजे माझं आयुष्य किती झालं? 110. अजून या नायकाच्या चरित्रातले मला 10 वर्ष मिळाली, 120. म्हणून आपलं आयुष्य समृद्ध करायचं असेल तर रोज थोडा वेळ तरी कोणाचं तरी आत्मचरित्र वाचा. त्यातले प्रेरणादायी प्रसंग आहेत ते तुम्ही वाचताय, ते तुमच्या अंगात भिनतायत आणि भिनल्यामुळं काय होतं, तुम्ही ते दुसऱ्यांना सांगत सुटता, अरे असं घडलं त्यांचं, असं घडलं. तुम्ही सांगायला लागला की ते तुमच्या मनात जास्त पक्कं झालं. मला कॉलेजमधनंच ही एक सवय लागली होती की आत्मचरित्र वाचायची. कॅक्टस अँड रोजेस हे आत्मचरित्र मी शंतनुराव किर्लोस्करांचं वाचलं होतं, की त्यांनी ती किर्लोस्करवाडी कशी उभी केली काय, आणि एवढं मोठं साम्राज्य निर्माण केलं. त्या माळावर काही नव्हतं, तिथं जाऊन त्यांनी ते उभं केलं. मराठीमध्येही आहे, ते वाचा.
निवडुंग आणि गुलाब, जिथं निवडुंग होते, काटेरी होतं, तिथं गुलाबाच्या बागा फुलवल्या, कारखाना उभा केला. आणि शंतनुराव म्हणजे क्वालिटी, गुणवत्ता, हे त्या आत्मचरित्रातनं माझ्यावर इतकं बिंबलं की मी संधी मिळाली की सांगत राहतो. शंतनुरावांचं वय 80च्या पुढं गेलं होतं. ते कॅक्टस अँड रोजेस चरित्रातला हा भाग आहे. आणि त्यांना एकानं विचारलं, 80च्या पुढंसुद्धा तुम्ही एवढे कार्यरत कसे काय? त्यावेळेला शंतनुरावांनी उत्तर दिलं, that old machine is still functioning, after all it is Kirloskar product. अजून मी कार्यरत आहे कारण ही किर्लोस्करांची शिस्त आहे. क्रिएशन ऑफ वेल्थ मी वाचलं. टाटा कुटुंबाचा संबंध इतिहास आहे त्याच्यात. टाटाने ठरवलं, या इथे काही नाही आहे ते मी निर्माण करेन आणि हा देश समृद्ध करेन. आहे ही वस्तू विकत बसणार नाही, नवीन काहीतरी तयार करेन. आणि त्यांनी ठरवलं, लोखंड, स्टील हे मी शोधणार. नागपूरवरनं चंद्रपूर भागात गेले, हातात लोहचुंबकाच्या काठी घेऊन सगळीकडे पाहत होते, पाहत होते, खोचत होते, पण फार काही जे लोखंड, कच्चं लोखंड त्यांच्या इथंच मिळत नव्हतं, थोडंफार मिळत होतं. तेवढ्यात त्यांना कळलं बिहारमध्ये आहे म्हणून तिकडं गेले आणि तिथं त्यांनी खूप प्रयत्न करून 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 पाहिलं तर तिथं साठे मिळाले. तेच पुढं टाटा नगर झालं. स्टील, टाटा काय म्हणतात, आयुष्यातलं काही नष्ट होऊ शकतं पण स्टील आहे ते कधीच नष्ट होत नाही. हे न कळत त्यांना सांगायचं होतं, हे टाटांचं ध्येय, आमचं ध्येय कधीच नष्ट होणार नाही आहे. ते त्यांनी उभं केलं. उभं करताना एकदा असं संकट आलं की तिथल्या वाघाने कामगारांना मारलं, पण त्यांनी माघार घेतली नाही, पळून गेले नाहीत, त्यांच्या पुढं गेले, त्यांचं सांत्वन केलं आणि म्हणाले, आम्हाला फार वाईट वाटतं, पण जर आपण हा कारखानाच काढला नाही आणि सबंध प्रकल्पच थांबवला तर तुमचंही नुकसान होईल, तुम्हालाही काही मिळणार नाही, पुढं तुमच्या नातेवाईकांना, मुलांना तरी हे सगळं मिळेल, आम्ही त्यांना नोकऱ्या देऊ, त्यांची काळजी घेऊ. आणि तिथं ते केल्यामुळं पुन्हा प्रकल्प सुरू झाला. आणि स्टील, रेल्वेमध्ये जा तुम्ही, रेल्वे डबे कोणाचे आहेत? स्टील आहे, टाटांचं आहे. फर्स्ट क्लासमध्ये गेला आणि तिथं कधी साबण दिसला, कोणी केलं आहे? टाटांनीच केलेलं आहे. नाश्ता आला, यातलं मीठ कोणाचं आहे? टाटांचंच आहे. म्हणजे टाटा मायनस केले आपल्या ह्याच्यात तर भारतात काही राहणारच नाही अशी स्थिती येईल.
विमानानं ते चाललेले असताना पंडित जवाहरलाल नेहरू शेजारी होते आणि ते म्हणाले की हा काय सेंट आहे ना, हा पॅरिसचा आहे, पॅरिसचा टाटा आपल्याकडं असं होईल का? एवढंच त्याने ऐकून ठेवलं आणि लॅक्मे कंपनी काढली लगेच. जे जे टाटा काढतील ते चांगलं चालत होतं. मोटारी काढल्या, नॅनो काढली, सगळं काय काय सांगावं तितकं थोडं आहे. हे एक चरित्र वाचलं की आपल्याला काही त्यांच्यासारखं उद्योगपती व्हायचं असं नाही, पण किती क्रिएटिव्हिटी आहे, नव्या गोष्टी कसे त्यांच्या मनात येतात, ते कसं लोकांना जवळ करतात, नुसता इंटेलिजंट क्वेश्चन न वापरता इमोशनल क्वेश्चन वापरून कसं त्यांना आपल्या जवळ करतात सर्व कामगारांना, हे त्यांनी जाणलं. त्यांच्या कुटुंबातल्या प्रत्येकाबद्दल त्या सर्व कामगारांच्यामध्ये आदर त्याच्यामुळे निर्माण झाला होता, जनतेमध्ये झाला होता, हे पाहिलं मी. अलीकडचं म्हणायचं तर विठ्ठल कामतांचं मी चरित्र वाचलं, इडली आर्किड आणि मी. विठ्ठल कामत हे पहिल्यांदा व्यवसाय करायच्या आधी काही ठिकाणी इंटरव्ह्यू द्यायला जात होते की मला इथली एक्झिक्युटिव्ह पोस्ट मिळावी, नोकरी मिळावी. तर त्या पॅनलवरच्याने विठ्ठल कामतांना प्रश्न विचारला, हे त्या पुस्तकातनंच मला मिळालं ना. प्रश्न काय विचारला? विठ्ठल कामत, तुम्हाला आम्ही 5 सोपे प्रश्न विचारू का एक अवघड? ते म्हणाले एक अवघड विचारा. तयार तयार म्हणले. या जगात कोंबडी आधी आली का अंडा आधी आलं? विठ्ठल कामत एक क्षणाचाही विलंब न होता म्हणले अंड. ते म्हणले हे कसं काय? ते म्हणले हा दुसरा प्रश्न झाला, आपलं काय ठरलं होतं एकच विचारायचं. हे त्याचे त्यावेळेला उत्तर देणं काय कमाल आहे का नाही बघा. हे त्यातनं कळतं, त्यातनं कळतं. आणि इडलीपासनं सुरू केलं ते आर्किड हॉटेलपर्यंत कसा व्यवसाय केला हे त्यांनी दाखवलं. मित्र म्हणायचे शुभेच्छा तुझ्या नव्या हॉटेलला. म्हणले शुभेच्छा देऊ नका नुसते, तुमची जी वापरात तुमच्या 2 गाड्या आहेत त्यातली एक गाडी 4 दिवस माझ्या हॉटेलच्या बाहेर ठेवा. मग इथं 4-5 गाड्या उभ्या आहेत म्हणजे लोक फार इथे येतात असं लोकांना वाटेल आणि लोक यायला लागतील.
अशा कल्पना त्यातनं मांडतात. हे सगळं त्याच्यात मला तर हे त्यांच्याकडनं ऐकायला मिळालं, हे आणखीन भाग्य आहे. पण एका आत्मचरित्राचा माझ्यावर फार मोठा परिणाम झाला, ते म्हणजे माणूस जेव्हा जागा होतो, माणूस जेव्हा जागा होतो. गोदावरी परुळेकरांचं हे आत्मवृत्त आहे. गोदावरी परुळेकर ह्या समाजवादी नेत्या होत्या, कम्युनिस्ट, लाल बावट्याच्या. त्या मुंबईत राहायच्या आणि आदिवासींच्यात जाऊन काम करायच्या, म्हणून त्या तिकडे आल्या डहाणू भागात. पहाटेपासून आवरून निघालेल्या होत्या. ही गाडी लोकल पकड, इथनं जा, आणि तिथं आल्या. 10:30 वाजले होते. ते म्हणले एक चहा सांगा आणि मग आपण सुरू करू. तोपर्यंत यांनी तयारी केली, तो बावटा मागं लावला, काटे आणले होते बाबळीचे, त्यांना तो खोचला, सगळं झालं आणि या भाषण सुरू केलं आदिवासींच्या पुढे. त्यांना प्रेरणा देणार असं त्यांचं वक्तृत्व सुरू झालं. त्या म्हणले मी भाषण देत होते पण माझं एक मन चहाकडं होतं. त्यांना मी इतका वेळ सांगितलं अजून चहा का येत नाही, चहा का येत नाही, चहा. तास झाला, 2 तास झाले, 2.25 तासांनी ती मंडळी आली. गोदाराणी चहा घ्यायला चला. ते म्हणले कुठं आहे, इथं कुठं? म्हणले चला तिथे. तिथं गेलं बघतात तर दगडी चूल पेटवलेली होती, त्याच्यावर ते ॲल्युमिनियमचं पातेलं होतं आणि हा बघा चहा म्हणले. म्हणले हे काय केलं तुम्ही? ते म्हणले तुम्ही चहा मागितला, आम्हाला चहा म्हणजेच काय माहीत नव्हतं. मग आम्ही चौकशी केली, ते म्हणले त्याला गूळ लागतो, त्याला दूध लागतं, त्याला चहाची पावडर लागते. मग आम्ही दुधासाठी ही 4 जणं डोंगरात पाठवली. ती डोंगरात त्यांनी शेळ्या पकडल्या, त्यांचं दूध काढलं आणि असं द्रोणातनं घेऊन आले हातात, ते या पातेल्यात टाकलं. वाण्याकडनं गूळ आणला, तो टाकला इथं. चहाची पावडर कोणाकडेच मिळेना. ते म्हणे ह्या गावात चहाच कोणी प्यालेलं नाही तर चहा कुठनं मिळणार? ते एक जण म्हणला आपला जो सावकार आहे ना त्याच्याकडे चहाची पावडर मिळेल, तो मुंबईवरनं आणतो आणि तो एकटाच चहा पितो. हे त्याच्याकडे गेले आणि म्हणले आम्हाला चहाची पावडर द्या, पाहुणे आले द्यायला पाहिजे त्यांच्यासाठी. त्याने आम्हाला चहाची पावडर दिली, पण एका अटीवर दिली. आम्ही 2 जणांनी 1 वर्षभर त्यांच्याकडं मोफत काम करायचं, त्याच्या बदल्यात त्यांनी चहाची पावडर दिली आणि ती टाकली, हे उकळतंय घ्या चहा.
त्यावेळेला त्या म्हणाल्या, मी विनाकारणच यांच्यावर चरफडत होते की मी एवढी मुंबईवरनं यांच्यासाठी आली आणि सध्या चहाची पावडर चहा मला देत नाही तितका वेळ मागून मागून, पण मी चहा मागून केवढी चूक केली होती हे मला जाणवलं. त्याचा माझ्यावर एवढा परिणाम झाला, मी आत्तापर्यंत 5000च्या वर व्याख्यानं दिलीत. काही ठिकाणी गेल्यावर म्हणतात चहा घेणार का, त्यावेळेला मी आधी विचारतो, मी हो म्हटल्यावर तुम्ही नक्की काय करणार आहे, कुठून येणार आहे, इथंच आहे का, आणायला कोणाला पाठवायचं तर नको बाबा, नाही मिळाला चालेल, त्या त्रास नको माझ्या. तिथं असेल त्याच्यात ॲडजस्ट होऊन राहायला लागतं, हे करायला लागतं. ही ताकद पाहिजे आपल्यात. ही ताकद देणारं कोण आहे? आत्मचरित्र आहेत, आत्मचरित्र आहे. सांगावी तेवढी थोडी आहेत. वाचा वाचा, मोठे व्हा, समृद्ध व्हा, कर्तृत्ववान व्हा. हे शेअर करा, शेअर करा. धन्यवाद.